एका अनामिक रात्री एका निर्जन रस्त्यावरती वेगवान गाडीतून प्रवास करणाऱ्या एका तरुण IPS अधिकाऱ्याचे डोळे भूतकाळातील आठवणीमध्ये हरवले होते. नियतीचा एक क्रूर खेळ होता, ज्याने एका आईला तिच्या मुलापासून वेगळे केले. पण त्याच मुलाने केवळ आपल्या जिद्दीवर, कठोर परिश्रमावर यशाचे शिखर गाठले होते. मात्र त्याला हे माहीत नव्हते की त्याच्या आयुष्याचा सर्वात महत्त्वाचा आणि अनपेक्षित क्षण त्याच्या जवळ आला आहे. एक अशी भेट जी त्याच्या भूतकाळाचे रहस्य उलगडणार होती. ही केवळ एक भेट नाही, तर अनेक वर्षाच्या शोधानंतरचे एक गूढ आहे. एका क्षणात सर्व काही बदलून जाईल. पण हे रहस्य काय आहे आणि त्यामागची कोणती नियती दडलेली होती, हे जाणून घेण्यासाठी तुम्हाला पूर्ण कथा ऐकावीच लागेल. रमेश शर्मा आणि सविता देवी यांचे आयुष्य एका लहानशा घरात एका स्वप्नासारखे फुलत होते. गरिबी होती होती खरी, पण त्यांच्या चेहऱ्यावर आनंद आणि समाधान होते. रमेश दिवसभर मजुरी करायचा आणि सायंकाळी घरी परतल्यावर त्याच्या चार मुलाचे किलबिलाट ऐकून त्यांचा सगळा थकवा निघून जायचा. पण नियतीच्या मनात काही वेगळेच होते. एका दुपारी रमेश नेहमीप्रमाणे कामावर गेला आणि परतलाच नाही. एक भयानक बातमी आली, अपघातात त्याचा मृत्यू झाला. सविता देवीच्या पायाखालची जमीन सरकली. तिच्या डोळ्यासमोर चार लहान मुले आणि एक रिकामे घर उभे होते. रमेशच्या जाण्याने फक्त कुटुंबाचा आधार गेला नव्हता, तर त्याच्या पोटावरची भूकही भागवण्याचे एकमेव साधनही हिरावले होते. सविता देवीने मिळेल ते काम केले. लोकांच्या घरात भांडी घासली, कपडे धुतले, पण तिच्या लहान मुलाच्या वाढत्या गरजा पूर्ण करणे तिला शक्य होत नव्हते. रात्री जेव्हा मुले भुकेने रडायला लागायची, तेव्हा तिचे हृदय तुटून जायचे. ती त्यांना शांत करण्याचा प्रयत्न करायची, पण तिच्याकडे त्यांना देण्यासाठी काहीच नव्हते. एका रात्रीचा अंधार तिच्या जीवनातल्या अंधारापेक्षाही जास्त भयानक होता. अखेरीस एका आईने आपल्या काळजावर दगड ठेवून तो अविश्वसनीय निर्णय घेतलाच. मुलांचे भविष्य सुरक्षित करण्यासाठी आणि त्यांची भूक भागवण्यासाठी एका अनाथाश्रमात सोडण्याचा तिने निर्णय घेतला. पहाटेच्या धुसर प्रकाशात ती आपल्या मुलांना घेऊन अनाथाश्रमाच्या दारावरती उभी राहिली. प्रत्येक पावलागणिक तिचे हृदय धडधडत होते, रडत होते. तिने मुलांना आत सोडून दिले आणि स्वतःच्या अश्रूंना आवर घालत मागे वळून पाहिले. तिच्या डोळ्यात एकच प्रार्थना होती, माझी मुले सुखी राहोत. एका क्षणात तिने आपल्या मुलाचे भविष्य सुरक्षित केले, पण स्वतःचे जीवन एका भयान रिकामेपणाने भरून गेले. ती निघून गेली, पण अमित नावाचा तिचा मोठा मुलगा तिच्या डोळ्यातील वेदना आणि तिचा त्याग कधीच विसरला नव्हता. अमित अनाथ आश्रमाच्या त्या थंड भिंतीमध्ये पोहोचला तेव्हा त्याच्या लहान भावंडाचा हात त्याच्या हातातून कधी सुटला हे त्यालाही कळले नाही. एका क्षणात त्याचं जग पूर्णपणे बदलून गेलं. त्याचे डोळे आईला शोधत होते, पण ती दूर गेली होती. तिचा तो शेवटचा हृदयद्रावक चेहरा त्याच्या डोळ्यासमोरून हटत नव्हता. त्याला विश्वास होता की ती परत येईल, त्याला पुन्हा जवळ घेईल. दिवस, आठवडे, महिने उलटले. एकामागून एक अमितच्या लहान भावंडांना नवीन कुटुंबांनी दत्तकही घेतले. त्यांचे चेहरे आनंदी आणि निरागसतेने फुलून गेले होते, पण अमितच्या चेहऱ्यावर मात्र एक उदास हसू होते.
तो प्रत्येक वेळी आश्रमाच्या दारात उभा राहून आपल्या भावंडांना नवीन कुटुंबासोबत आनंदाने जाताना पाहत असायचा. त्याच्या डोळ्यात एकच आशा होती, पुढचा नंबर माझाच असेल. पण नियतीला काही वेगळेच मंजूर होते. अनेक कुटुंबे आश्रमात आली, अनेकांनी लहान मुलांनी निवड केली. कोणीही अमितकडे पाहिले सुद्धा नाही, कारण आता तो मोठा झाला होता. त्याला लहान भावंडाप्रमाणे लगेच कोणीही दत्तक घेऊ शकत नव्हते. प्रत्येक वेळी एखादे कुटुंब आतून हसतमुख बाहेर पडायचे, तेव्हा अमितचे हृदय तुटायचे. त्याला वाटायचे की त्याच्या आईने त्याला येथे सोडले नसते तर आज तोही त्यांच्यासोबत असता. एक दिवस अमितने आश्रमातून बाहेर पडण्याचा निर्णय घेतला. त्याला आईची आठवण आणि सोडून गेल्याची वेदना त्याला आतून खात होती. त्याने स्वतःशीच एक शपथ घेतली की तो आता केवळ स्वतःसाठी नाही, तर आपल्या आईसाठी जगायचं. ती त्याला जरी सोडून गेली असली तरी त्याला तिच्यासाठी काहीतरी करायचे होते. एकाकीपणाच्या त्या अंधारात त्याच्या मनात एकच ध्येय होते, आपले भविष्य घडवणे आणि एका दिवसासाठी का होईना आपल्या आईला पुन्हा भेटणे. अनाथ आश्रमाच्या दाराबाहेर अमित एकाकी उभा होता. त्याच्या डोक्यावर छत नव्हते आणि खिशात एक रुपयाही नव्हता. जग त्याला एकट्याला खाऊन टाकायला तयार असल्यासारखेच वाटत होते. पण त्याच्या मनात एकच ध्येय होते, स्वतःच्या पायावर उभे राहून काहीतरी बनवून दाखवायचे. त्याने शहराच्या गर्दीत स्वतःला झोकून दिले. सकाळच्या वेळी तो वृत्तपत्रे विकायचा. थंडगार हवा त्याच्या अंगाला बोचायची, पण त्याची त्याला पर्वा नव्हती. त्याच्या डोक्यात फक्त एकच विचार होता, पैसे कमवायचे आहेत, शिक्षण घ्यायचंय. संध्याकाळी तो बूट पॉलिश करायचा. दिवसाकाठी त्याला जे काही मिळायचे त्याने तो कसेतरी जेवण करायचा. रात्री फुटपाथवर झोपताना त्याला थंडी खूप लागायची, पण त्याला त्याच्या आईची आठवण यायची आणि त्या वेदनेतून त्याला एक नवी ऊर्जा मिळायची. त्याला वाटायचे, माझी आई माझ्यासाठी परत आली तर मी तिला काय दाखवणार? मी एक अपयशी मुलगा म्हणून तिच्यासमोर कसा उभा राहणार? एका जुन्या वृत्तपत्रात त्याने एका गरीब मुलाची यशोगाथा वाचली. तो मुलगा IPS अधिकारी झाला होता. अमितच्या डोळ्यात एक नवी चमक आली. त्यालाही वाटले, हेच ध्येय आहे माझे, जे त्याला त्याच्या आईजवळ घेऊन जाईल. तो त्या क्षणापासून केवळ जगण्यासाठी काम करत नव्हता, तर एका मोठ्या ध्येयासाठी काम करत होता. त्याने दिवसरात्र अभ्यास सुरू केला. दिवसभर काम करून तो काही वेळ मिळेल तो पुस्तकात घालवत असे. त्याला भूक, तहान कशाचीच जाणीव नव्हती. तो फुटपाथवरच्या एका खांबाखाली बसून रस्त्यावरच्या दिव्याच्या प्रकाशात अभ्यास करायचा. त्याचा प्रत्येक घाम, प्रत्येक थेंब एकाच स्वप्नासाठी होता, IPS अधिकारी बनायचे. या एका ध्येयाने त्याच्या आयुष्यातला एक नवा अर्थ दिला. आता तो एकाकी नव्हता. त्याच्यासोबत त्याच्या आईचे स्वप्न होते, तिचा त्याग होता आणि त्याचे स्वतःचे अटूट असे ध्येय होते. त्याला माहीत होतं की यशाचे शिखर गाठणे सोपे नाही, पण अशक्यही नाही. अमितच्या आयुष्यात एकच ध्येय होतं, IPS अधिकारी बनणे आणि त्याच्या डोळ्यात फक्त एकच चित्र होते, ती म्हणजे वर्दी.
त्याच्या प्रत्येक क्षणात एक अभ्यास होता. फुटपाथवरच्या दिव्याच्या प्रकाशात त्याने हजारो रात्री रागवल्या. उपाशीपोटी त्याने अनेक दिवस काढले, पण त्याने कधीही आपल्या ध्येयापासून नजर हटवली नाही. त्याच्या मनावर एकच विचार कोरला गेला होता, मी हार मानू शकत नाही, कारण माझ्या आईचं स्वप्न माझ्यासाठी जिवंत आहे. शेवटी तो दिवस आलाच. UPSC परीक्षेचा निकाल जाहीर झाला. लाखो उमेदवाराच्या गर्दीत अमितचे नाव गुणवत्ता यादीत चमकत होते. तो एकट्याने रस्त्यावर हसत होता, रडत होता. त्याच्या डोळ्यातून आनंदाश्रू वाहत होते, पण त्याला हे यश कोणासोबत साजरे करायचे हे कळत नव्हते. आज त्याला यशाचे शिखर गाठता आले होते, पण त्याचे कुटुंब त्याच्यासोबत नव्हते. त्यानंतर मुलाखतीचा टप्पा आला. एका उच्च अधिकाऱ्याने त्याला विचारले, तुमच्या यशामागे कोणाचा हात आहे? अमितच्या डोळ्यातून अश्रू तरळले. त्याने शांतपणे उत्तर दिले, माझ्या आईचा. तिने मला सोडून जाण्याचा निर्णय घेतला नसता तर कदाचित मी आज येथे नसतो. त्याने आपल्या संघर्षाची कहाणी सांगितली, ज्यामुळे मुलाखत घेणाऱ्याचे हृदय भरून आले. ते सर्वजण अमितच्या धैर्य आणि जिद्दीने प्रभावित झाले होते. मुलाखत संपली, पण अमितच्या मनात अजूनही एक पोकळी होती. त्याने यश मिळवले होते, पण त्याची कथा अजून अपूर्ण होती. त्याला आईला शोधायचे होते. ती कुठे असेल, कोणत्या अवस्थेत असेल याची त्याला कल्पना नव्हती. पण त्याला एवढेच माहीत होते की ती वर्दी त्याला तिच्यापर्यंत नक्कीच पोहोचू देईल. त्याच्या आयुष्याचा प्रवास एका नव्या वळणावर उभा होता. तिथे त्याला एक अधिकारी म्हणून देशाची सेवा करायची होती आणि एक मुलगा म्हणून आपल्या हरवलेल्या आईचा शोध घ्यायचा होता. अमित शर्मा आता एक IPS अधिकारी म्हणून आपल्या पहिल्या पोस्टिंगवर शिवगंज जिल्ह्यात रुजू झाला होता. त्याची वर्दी, खांद्यावरचे स्टार त्याच्या कठोर परिश्रमाचे प्रतीक होते. पण त्याच्या मनात अजूनही एक पोकळी होती, एक अतृप्त इच्छा होती, आपल्या आईचा शोध. तो दिवसभर आपल्या कामात व्यस्त असायचा, लोकांची मदत करायचा, पण रात्री जेव्हा तो एकटा असायचा तेव्हा त्याच्या डोळ्यासमोर एक आईचा चेहरा असायचा. एका रात्री आपले काम संपवून तो गाडी परत येत असताना रस्त्यावर अचानक एक वृद्ध विमनस्क महिला त्याच्या गाडीसमोर आली. अमितने ब्रेक दाबला आणि गाडी थांबवली. ती महिला गाडी थंडीने कुडकुडत होती आणि तिच्या डोळ्यात एक अनामिक भीतीही होती. तिने थरथरत्या आवाजात अमितला पाहिले आणि म्हणाली, हळूच, बेटा. त्या एका शब्दाने अमितच्या काळजात हात घातला. त्याचे मन भरून आले. आयुष्यभर त्याला कुणीही बेटा असे म्हटले नव्हते. हा शब्द त्याच्यासाठी एका अनोळखी दुनियेसारखा होता. तो गाडीतून खाली उतरला, त्या महिलेच्या जवळ गेला आणि तिला आधार दिला. तिला मदत करण्याची एक तीव्र इच्छा त्याच्या मनात निर्माण झाली. अमितने तिला रुग्णालयात दाखल केले. उपचारादरम्यान त्याला समजले की ती महिला मानसिकदृष्ट्या ठीक नाही आणि तिला तिच्या भूतकाळातील काहीही आठवत नाही. तिच्या डोळ्यातील शून्य भाव, चेहऱ्यावरची वेदना पाहून त्याला खूप वाईट वाटत होतं. त्याला तिच्यामध्ये आपली आई दिसू लागली. त्याने तिला कोणत्याही परिस्थितीत सोडून न देण्याचा निर्णयही घेतला.
उपचारानंतर अमितने तिला आपल्या सरकारी निवासस्थानी आणले. त्याने तिला घरात आणले तेव्हा त्याला एक वेगळा शांतपणा जाणवला. तिच्या रिकाम्या हातात घरात एका आईचा आधार त्याला मिळाला होता. नियतीने त्याच्या दोघांच्या वाटे वेगळ्या केल्या होत्या, पण आता नियतीच त्यांना एका अज्ञात नात्याने जवळ आणत होती. या भेटीमागे काय गूढ दडले होते याची त्यालाही कल्पना नव्हती, पण त्याला माहीत होते या महिलेचा आणि त्याचा काहीतरी जुना संबंध नक्कीच आहे. अमितने त्या वृद्ध महिलेला आपल्या घरी आणले आणि तिची काळजी घेऊ लागला. तिच्यासोबत बोलताना त्याला एक वेगळाच शांतपणा मिळत राहायचा. तो तिला तिच्या कुटुंबासोबत भूतकाळाबद्दल विचारत राहायचा, पण तिला काहीच आठवत नव्हते. तरीही तिच्या डोळ्यात एक अनामिक दुःख होते. एके दिवशी अमितने तिला विचारलेच, "आई, तुमचे नाव काय आहे?" तिने शांतपणे उत्तर दिले, "माझे नाव सविता देवी." अमितचे हृदय धडधडले. ते नाव त्याला माहीत होते. त्याच्या आईचे नावही सविता देवीच होते. त्याच्या मनात शंकेची पाल चुकचुकली. त्याने स्वतःला सावरले आणि पुढचा प्रश्न विचारला, "तुमच्या मुलाची नावे आठवतात का?" सविता देवीच्या डोळ्यातून अश्रू वाहू लागले. "मला काही आठवत नाही बाळा," ती म्हणाली. अमितच्या डोळ्यात पाणी आले. त्याने पुन्हा विचारले, "तुम्ही तुमच्या मोठ्या मुलाचे नाव सांगू शकता का?" सविता देवीने डोळे मिटले. तिच्या डोळ्यासमोर भूतकाळातील एक अंधुक चित्र आले आणि तिने अडखळत उत्तर दिले, "माझ्या मोठ्या मुलाचे नाव अमित शर्मा." हे ऐकून अमितला मोठा धक्काच बसला. त्याच्या पायाखालची जमीन सरकली. त्याला विश्वास बसत नव्हता. ज्या आईला तो अनेक वर्षापासून शोधत होता, तीच त्याच्या डोळ्यासमोर उभी होती. तो अनेक वर्षापासून ज्या आईला शोधत होता, ती आता त्याच्या घरी एका निराधार महिलेच्या रूपात राहत होती. नियतीने त्याच्या दोघांनाही एका अनपेक्षित वळणावर आणले होते. अमितने आपल्या आईला घट्ट मिठी मारली. तो रडत होता आणि आनंदाने हसतही होता. त्याने आपल्या डोळ्यातील अश्रू पुसत तिच्या डोक्यावर हात ठेवला आणि म्हणाला, "आई, मी अमित आहे, तुझा अमित." सविता देवीला काहीच कळत नव्हते. तरीही अमितच्या स्पर्शाने तिला एक अनोळखी शांतता जाणवली. तिला कळले की आता तिचा मुलगा तिच्यासोबत आहे. तो क्षण एका अविश्वसनीय स्वप्नासारखा होता. अनेक वर्षाच्या विरहानंतर एका आई व मुलाचे पुनर्मिलन झाले होते. सविता देवींना त्यांच्या भूतकाळातील काही आठवत नसले तरी अमितने तिला कधीही सोडून जाणार नाही अशी ग्वाही दिली. "आई, तू माझ्यासाठी खूप सोसलेस, पण आता सर्व काही ठीक होईल," असे म्हणत त्याने तिला मिठी मारली. त्या स्पर्शाने तिच्या डोळ्यात नकळत आनंदाश्रू आले आणि अनेक वर्षाची पोकळी भरून आल्यासारखं तिला वाटलं. अमितने लगेच आईच्या अपघाताचा शोध सुरू केला. लवकरच त्याला कळले की एका अनाथ आश्रमातून निघाल्यानंतर तिचा अपघात झाला होता, ज्यामुळे तिची स्मरणशक्ती गेली होती. हे सत्य ऐकून त्याचे हृदय तुटले, कारण नियतीने त्याच्या आईसोबत क्रूर खेळ खेळला होता. आईची आठवण परत आणण्यासाठी अमितने खूप प्रयत्न केले. त्याने तिला बालपणीच्या आणि कुटुंबाच्या आठवणी सांगितल्या, जुने फोटो दाखवले. हळूहळू तिच्या मनात आठवणीचा अंधुक प्रकाश चमकू लागला. तिला आठवले की तिने मुलांना अनाथ आश्रमात सोडले होते आणि त्यानंतर तिने कशी भटकंती केली होती. शेवटी आईला आपल्या मुलांची ओळख पटली. तिने अमितला बेटा म्हणून पुन्हा हाक मारली आणि अनेक वर्षाच्या विरह आणि दुःखाचा शेवट झाला.
आई मुलाच्या या भावनिक पुनर्मिलनात अमितला जगातील सर्वात मोठी संपत्ती मिळाली. आईला परत मिळाल्यानंतर अमितचे आयुष्य पूर्ण झाले होते. आता त्याचे एकच ध्येय होते, त्याच्या भावंडांना शोधणे. अनेक वर्षाच्या प्रयत्नानंतर त्याला त्याच्याबद्दलही कळाले. त्यांना दत्तक कुटुंबात खूप प्रेम आणि चांगले शिक्षण मिळाले होते आणि तेही खूप आनंदी होते. जेव्हा ते सर्वजण भेटले तेव्हा त्यांना विश्वास बसला की त्यांचा मोठा भाऊ एक IPS अधिकारी बनला आहे. पण अमितने त्यांना त्यांच्या दत्तक कुटुंबापासून वेगळे करण्याचा कोणताही प्रयत्न केला नाही. त्याने त्यांच्या आनंदाचा आदर केला आणि त्यांना सांगितले, तुम्ही जिथे आहात तिथेच आनंदी राहा. मी तुमच्यासोबत नेहमीच असेल. हे ऐकून सविता देवीच्या देखील डोळ्यात आनंद अश्रू तरळले. आईच्या इच्छेनुसार अमितने नेहासोबत लग्न केले. नेहाने सविता देवीला आपल्या आईप्रमाणे प्रेम दिले. आता अमितचे घर प्रेम, आनंद आणि एक पूर्ण कुटुंबाने भरले होते. मित्रांनो, अमितची ही कथा केवळ एका अधिकाऱ्याच्या यशाची नाही, तर एका मुलाच्या आईसाठीच्या प्रेमाची, एका आईच्या त्यागाची आणि कुटुंबाची आहे. ही कथा आपल्याला शिकवते की प्रेम, त्याग आणि कठोर परिश्रमावर विश्वास ठेवल्यास आयुष्यात काहीही शक्य नाही. काय वाटतं तुम्हाला मित्रांनो या कथेबद्दल? नक्की कमेंट करून सांगा आणि अशाच अर्थपूर्ण कथा ऐकण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक आणि शेअर करा.